ठीक आहे, बघा आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे, त्रिकोणाचे शिरोलंब आणि मध्यगा. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण विचार करायचा कोणाचा? शिरोलंब. आता शिरोलंब काय असतो? पहिल्यांदा त्रिकोण. इथं आपल्याला महत्वाचा मुद्दा काय आला तर आपल्या अं, म्हणजेच जे काय आपला चॅप्टर आहे किंवा प्रकरण आहे त्याच्या सुरुवातीला झालाय काय त्रिकोण. मग त्रिकोणाचा जर विचार केला तर हा त्रिकोण आपण विचारात घेतला तर त्रिकोणामध्ये एकूण कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, पहिला प्रश्न आपल्याला हा येईल. तर आता त्रिकोण कोणता झाला? ए बी सी. एकदम सिंपल आपण नावं दिलीत ए बी सी. तर त्रिकोणामध्ये त्रिकोणामध्ये एकूण सहा घटक असतात. आता त्रिकोणामध्ये सहा घटक कोणते? तर बघा तीन शिरोलंब, शिरोलंब, तीन शिरोलंब कोणते? तर लक्षात ठेवायचं ए हा एक पहिला शिरोलंब, दुसरा बी आणि तिसरा कोणता आहे ना सी. ठीक आहे, त्यांना इंग्लिशमध्ये व्हर्टेक्स म्हणतात. काय म्हटलं जातं? व्हर्टेक्स असं म्हटलं जातं. बघा व्हर्टेक्स आणि त्याचं अनेक वचन येतं व्हर्टायसेस. व्हर्टायसेस अनेक वचन काय येतं? व्हर्टायसेस येतं. म्हणजे ए हा एक व्हर्टेक्स आहे म्हणजे शिरोलंब आहे, बी हा एक व्हर्टेक्स आहे शिरोलंब आहे, आणि सी हा सॉरी शिरोबिंदू आहे, सॉरी शिरोलंब नाही, सॉरी चुकलं, शिरोबिंदू. तीन शिरोबिंदू असतात. <clears throat> Sorry by mistake, काय मिळालं आपल्याला? तीन शिरोबिंदू. कोणते कोणते? ए बी सी. त्यांना व्हर्टेक्स म्हणतात. व्हर्टायसेस हे अनेक वचन झालं, व्हर्टेक्स हे एक वचन आहे. म्हणजे ए हा काय झाला रे? शिरोबिंदू. म्हणजेच काय मिळणार आपल्याला? ए हा व्हर्टेक्स आहे, बी हा शिरोबिंदू झाला, बी हा व्हर्टेक्स आहे, सी हा सी हा शिरोबिंदू आहे, म्हणजेच काय व्हर्टेक्स आहे. असे तीन व्हर्टेक्स आहेत म्हणजे तीन शिरोबिंदू आणि तीन भुजा. तीन भुजा म्हणजेच आपण साइड्स म्हणतो, त्यांना काय म्हणतो? साइड्स. तीन साइड्स कोणत्या कोणत्या रे? ए पहिली येणार ए बी, बरोबर आहे, दुसरी कोणती येणार बी सी आणि तिसरी कोणती येणार ए सी. अशा तीन बाजू आहेत. म्हणजे बघा एकूण किती घटक आले रे? सहा घटक. सहा घटक. त्रिकोणामध्ये एकूण सहा घटक असतात. तीन शिरोबिंदू, तीन शिरोबिंदू आणि तीन भुजा. ओके, पहिल्यांदा त्रिकोणाबद्दल ह्या गोष्टी आपल्याला क्लिअर पाहिजे. आता बघा शिरोलंब, आपल्याला कोणाचा विचार करायचा आहे? शिरोलंबाचा. आता शिरोलंबाची आपण इथे व्याख्या करूया. शिरोलंब, आता मात्र लंब, त्याला आपण काय म्हणणार आहे? शिरोलंब. आता शिरोलंब म्हणजे काय असतो बघा, <clears throat> त्रिकोणाचा त्रिकोणाचा एक शिरोबिंदू, एक शिरोबिंदू किंवा एका शिरोबिंदूतून बिंदूतून समोरील भुजेवर, समोरील भुजेवर म्हणण्यापेक्षा आपण बाजूवर म्हणूया, बाजूवर टाकलेला लंब, टाकलेला लंब, टाकलेला लंब म्हणजे शिरोलंब होय. शिरोलंब. बघा काय कंडिशन आली, त्रिकोणाचा त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूतून समोरील बाजूवर टाकलेला लंब. आता परत आपण एक त्रिकोण काढूया. ठीक आहे. आता बघा याचे हे हे शिरोबिंदू झाला. आता मी याला नाव देतो पी, याला नाव देतो क्यू, याला नाव देतो आर. आता बघा पी बिंदूतून काय काढायचं आहे, क्यू आर वरती लंब काढायचा. काय काढायचा? लंब. आता बघा पी बिंदूतून मी आता समजूया आपण, हा हा मी काढतोय तो काय आहे, लंब आहे. लंब म्हणजे इथं काय येणार आहे, नव्वद अंश, बरोबर आहे. मी इथं नाव देतो, समजूया आपण डब्ल्यू नाव दिलं, तर अर्थ काय झाला रे, पी डब्ल्यू हा लंब झाला. कुणावरती लंब काढला, क्यू आर ह्या भुजेवरती लंब काढला. कुणामधून काढला, पी या शिरोबिंदूतून काढला. पी या शिरोबिंदूतून समोरील बाजूवरती टाकलेला लंब म्हणजे कोणाला, शिरोलंब. म्हणजे बघा पहिला शिरोलंब तुम्हाला मिळाला, पी डब्ल्यू हा शिरोलंब आहे, शिरोलंब आहे. आता हा शिरोलंब आहे कशावरून रे, तर पी ह्या शिरोबिंदूतून शिरोबिंदूतून बिंदूतून समोरील बाजू, समोरील बाजू, समोरील बाजू कोणती रे, क्यू आर. कोणती बाजू, क्यू आर. मग ह्या शिरोलंबाची समोरची बाजू कोणती, क्यू आर. क्यू शिरोबिंदूची समोरची बाजू कोणती रे, पी आर. आणि आर शिरोबिंदूची समोरची बाजू कोणती, पी क्यू. डोक्यात घ्यायचं, ह्या शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती, क्यू आर. क्यूच्या समोरची बाजू कोणती, पी आर. आणि आरच्या समोरची बाजू कोणती, पी आर. म्हणून बघा इथं काय लक्षात घ्यायचं आहे, शिरोबिंदूतून समोरील बाजूवर टाकलेला लंब. मग समोरील बाजू कोणती, क्यू आर. क्यू आर वरती टाकलेला लंब. पी ह्या शिरोबिंदूतून समोरील बाजू क्यू आर वर टाकलेला टाकलेला लंब कोणता आहे सांगा, पी डब्ल्यू. आणि म्हणून पी डब्ल्यू काय झाला, शिरोलंब झाला. तसा आपण क्यू बिंदूतून काय करायचा, लंब टाकायचा.
अरे रे चुकला, एकच मिनिट. लंब टाकायचा आहे, लंब आपल्याला परफेक्ट असावा बऱ्यापैकी असा. ठीक आहे, तसा इकडनं पण आपण आर बिंदूतून पण लंब टाकायचा इथं. ठीक आहे, बघा मी पाहिजे तर थोडीशी आकृती व्यवस्थित करतो. एकच मिनिट, हे मी सगळं काढून टाकतो आणि नवीन काढू आपण, जरा व्यवस्थित होऊ दे. बघा इथं माझ्याकडे काय पट्टी नाही आहे तरी सुद्धा मी बऱ्यापैकी काढायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, पी बिंदूतून आपण काय केला रे, एक लंब टाकला, कुठं टाकला, इथं टाकला, इथं नव्वद अंश झाला पाहिजे. ठीक आहे, तसं आपण आता इथं डब्ल्यू नाव दिलं. त्यानंतर कोणत्या बिंदूतून आपण क्यू बिंदूतून लंब टाकूया. ओके, इथं काहीतरी नाव दिया एस. ठीक आहे, आणि आता ह्या बिंदूतून पण लंब टाकायचा. ठीक आहे, इथं कोणता पी क्यू आर होता आणि आर इथं टी देऊया. ठीक आहे, आता बघा इथं पण लंब टाकलाय, लक्षात घ्या हे लंब जे असतात ना एका बिंदूत छेदतात. हे लंब काय होतात, एका बिंदूत छेदतात. आता पहिल्यांदा शिरोलंब कोणता रे, पहिला पी डब्ल्यू झाला. हा शिरोलंब कसा तयार झाला रे, पी ह्या शिरोबिंदूतून समोरील बाजू क्यू आर वर टाकलेला लंब. ओके, त्यानंतर दुसरा शिरोलंब कोणता रे, हा क्यू ह्या शिरोबिंदूतून शिरोबिंदूतून समोरील समोरील बाजूवर, आता समोरील बाजू म्हणल्यानंतर कोणती, पी आर वर टाकलेला टाकलेला लंब कोणता आहे रे, लंब कोणता, क्यू एस. म्हणजे क्यू एस काय झाला रे, शिरोलंब झाला. तसंच आपण आणि कोणता बिंदू घेणार रे, आर ह्या शिरोबिंदूतून समोरील बाजूवर, म्हणजे समोरील बाजू कोणती, पी क्यू, पी क्यू वर टाकलेला लंब कोणता सांगा, आर टी. कोणता, आर टी. हे तीन काय झाले रे, कोणता, एक झाला पी डब्ल्यू, दुसरा कोणता आला क्यू एस आणि तिसरा कोणता आला आर टी. हे तिन्हीच्या तिन्ही काय झाले, शिरोलंब झाले. आता ते शिरोलंब एका बिंदूत छेदतायत. मी ह्याला नाव देतो, समजा ह्याला एच नाव दिलं. काय दिलं नाव, एच. तर आता लक्षात ठेवायचं, पी डब्ल्यू, त्यानंतर कोणता रे? क्यू एस, बरोबर ना, आणि टी आर. हे शिरोलंब हे शिरोलंब एकमेकांना एकमेकांना एच ह्या बिंदूत बिंदूत छेदतात छेदतात. एच ह्या बिंदूला एच ह्या बिंदूला शिरोलंब संपात बिंदू शिरोलंब संपात बिंदू किंवा किंवा लंब संपात बिंदू म्हणतात, लंब संपात बिंदू म्हणतात. आता संपात बिंदू म्हणजे काय असतो रे? संपात बिंदू कशाला म्हणतात? एकापेक्षा अनेक रेषा एकाच बिंदूतून ज्यावेळी जातात त्यावेळी त्या एका बिंदूला काय म्हटलं जातं? संपात बिंदू म्हणतात. दोन पेक्षा जास्त रेषा दोन पेक्षा जास्त रेषा एका बिंदूतून जातात त्यावेळी त्या एका बिंदूला काय म्हटलं जातं? संपात बिंदू म्हणतात. तसं इथं काय झालंय बघा रे, इथं काय झालंय? पी डब्ल्यू हा लंब शिरोलंब, त्यानंतर क्यू एस हा शिरोलंब आणि आर टी असे तीन शिरोलंब कुठनं गेले? एच बिंदूतून गेले. म्हणून एच ला काय म्हणतो आपण? संपात बिंदू. तर हा संपात बिंदू कुणाचा आहे? शिरोलंबांचा. म्हणून त्याला नाव काय दिलं? शिरोलंब संपात बिंदू, किंवा त्याला थोडक्यात कसं म्हटलं जातं? लंब संपात बिंदू असं म्हटलं जातं. लक्षात आलं का? लंब संपात बिंदू असं म्हणतात. आता बघा याच्यामध्ये आपल्याला काही महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी अजून आहेत, त्या म्हणजेच कोणत्या? तर बघा पहिली गोष्ट येते ती म्हणजेच काय? काटकोन त्रिकोणाचा लंब लंब संपात बिंदू. काटकोन त्रिकोणाचा त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू. काय चाललंय इकडे लक्ष द्या. लंब संपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. हा काटकोन करणाऱ्या करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो.
शिरोबिंदूवर असतो. म्हणजे काय रे, तर बघा काटकोन त्रिकोण घेऊया आपण. कोणता त्रिकोण घ्यायचा? काटकोन त्रिकोण. आता काटकोन त्रिकोण जर आपण घेतला तर काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोण कुणाला म्हणायचं रे? त्रिकोणाचा एक कोन नव्वद अंशाचा असतो. ठीक आहे, इथं आपण हा त्रिकोणाचा एक कोन नव्वद अंशाचा असतो, हा काटकोन त्रिकोण झाला. आता लक्षात ठेवायचं, हा शिरोबिंदू जो आहे तो काटकोन करणाऱ्या भुजेंचा बिंदू आहे. बघा हा काटकोन करणारा काटकोन करणारा शिरोबिंदू कोणता? काटकोन करणारा शिरोबिंदू म्हणजे कोणता? हा, याला नाव देऊया एल एम एन. आता लक्षात ठेवायचं, याच्यामधून ह्या शिरोलंबातून समोरची बाजू, समोरची बाजू म्हणजे कोणती येणार रे? या शिरोबिंदूची समोरची बाजू एम एन, त्याच्यावरती डायरेक्ट हा लंब आला ना, त्यामुळे लंब टाकायची गरज नाही. त्यानंतर बघा एन च्या समोरची बाजू कोणती? एल एम, त्याच्यावरती सुद्धा हा लंब आला, त्यामुळे लंब टाकायची गरज नाही. आणि याच्या समोरची बाजू कोणती येणार? ही, याच्यावरती मात्र आपण असा लंब टाकणार. आता मला सांगा, एल मधून टाकलेला लंब कोणता? हा. एन मधून टाकलेला लंब कोणता? हा. आणि एम मधून टाकलेला लंब हा, एम एस. ठीक आहे, तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, हे तिन्हीच्या तिन्ही लंब कुठे छेदले? ह्या एकाच बिंदूमध्ये छेदले. कुठल्या बिंदूमध्ये छेदले? काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवरती छेदले. म्हणून बघा काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू म्हणजे लंब संपात बिंदू कोणता असणार आहे? तर काटकोन करणारा शिरोबिंदूच असतो. बघा त्याच्यानंतर आपल्याला पुढला प्रकार, दुसरा प्रकार येतो. बघा दुसरा प्रकार येतो तो म्हणजेच काय, लघुकोन त्रिकोण जर घेतला आपण तर लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लघुकोन त्रिकोणाचा त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या त्रिकोणाच्या अंतर्भागात अंतर्भागात असतो. बघा आत्ताच आपण काय शिकलो, काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा कुठं असतो रे? काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवरती. म्हणजे हा तुमचा काय झाला सांगा, लंब संपात बिंदू झाला. लंब संपात बिंदू म्हणजे यम हा तुमचा इथं लंब संपात बिंदू आहे. आता तुम्हाला कसला त्रिकोण पाहिजे? लघुकोन त्रिकोण. लघुकोन त्रिकोण म्हटल्यानंतर काय रे, सगळे कोन कसे पाहिजेत? छोटे पाहिजेत. आणि ते मगाशीच आपण काढलेला आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही लंब टाकले, हा लंब टाकला, हा लंब टाकला आणि हा लंब टाकला. थोडंसं इकडे तिकडे झालं, हे व्यवस्थित करा. हा, तर इथं लक्षात ठेवायचं, हे काय झालं बघा, सगळे बिंदू सॉरी सगळे लंब कुठं येऊन छेदले, इथं येऊन छेदले ना. आणि हा बिंदू कुठं आहे सांगा रे, त्रिकोणाच्या आतल्या भागात, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, अंतर्भागात. म्हणून बघा लघुकोन त्रिकोण, आता याचे सगळे कोन लघुकोन आहेत ना, कोणताच कोन नव्वद अंशापेक्षा मोठा दिसत नाही. आणि कोणताच कोन जर नव्वद अंशापेक्षा मोठा नसेल तर त्याला कसला कोन म्हणायचा, लघुकोन त्रिकोण. आणि लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कुठे येतो, त्रिकोणाच्या अंतर्भागात. अंतर्भागात म्हणजे आतल्या भागात. लक्षात ठेवायचं, हा त्रिकोण जर घेतला कोणता पण, तर त्रिकोणाचा हा काय झाला रे, अंतर्भाग, अंतर्भाग. आणि हा ह्याच्या बाहेर जो दिसतोय हा सगळा, तो काय झाला, बाह्य भाग, बाह्य भाग. अंतर्भाग पाहिजे तर आपण असा दाखवू, हा झाला काय, अंतर्भाग. ठीक आहे. आणि हा याच्या बाहेर जो येतोय तो काय येणार, बाह्य भाग. आता हा कुठला कुठं बिंदू आहे सांगा रे, अंतर्भागात आहे. म्हणून लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा कुठं असतो, त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. आता तिसरा प्रकार येतो, राहिला कोणता त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण. विशाल कोन त्रिकोणाचा त्रिकोणाच्या त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू त्रिकोणाच्या त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो, बाह्य भागात असतो. बघा आता मगाशी आपण काय सांगितलं, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कुठे असतो, त्रिकोणाच्या अंतर्भागात. आता अंतर्भाग आणि बाह्य भाग आपल्याला कळाले. आता त्याच्यामध्ये इथं काय आलंय बघा, विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू त्याच्या कुठं असतो, बाह्य भागात असतो. आता उदाहरणार्थ बघा विशाल कोन त्रिकोण तयार करूया. बघा हा विशाल कोन आहे ना, नव्वद अंशापेक्षा मोठा कोन दिसतो म्हटल्यानंतर विशाल कोन. आता लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये जर तुम्हाला लंब काढायचं झाला, आता उदाहरणार्थ हा बिंदू घेऊया आपण पी क्यू आर. आता मला सांगा पी च्या समोरची बाजू कोणती सांगा, क्यू आर. तर आता क्यू आर वरती जर लंब टाकायचा झाला तर लंब असा टाकावा लागतो, इकडे बाहेर कुठे येतो असा, इकडं हा लंब झाला. ठीक आहे. त्यानंतर बघा क्यू च्या समोरची बाजू कोणती सांगा, पी आर. इथं लंब मस्त येतो, काय प्रश्न नाही, सरळच येतो असा. अरे इथं लंब येतो. आणि बघा आपल्याला आर मधून जर आरच्या समोरची बाजू कोणती सांगा, पी क्यू, पी क्यू वरती लंब टाकायचा असेल तर परत तुम्हाला ही बाजू थोडीशी वाढवावी लागते. कोणती बाजू? ही पी क्यू बाजू इकडे वाढवावी लागते, अशी वाढवून घ्यावी लागते आणि मग लंब इथं टाकावा लागतो. हा झाला इथं लंब. म्हणजे बघा पी बिंदूतून टाकलेला लंब इकडे बाहेर आला, हा आर बिंदूतून टाकलेला लंब इकडे बाहेर आला, क्यू बिंदूतून टाकलेला लंब बरोबर समोरच्या बाजूवर गेला. परंतु हे अजून कुठे हा लंब, हा लंब आणि हा लंब कुठे छेदलेत का? नाहीत. तर ते छेदलेत काढण्यासाठी काय करावं लागतं, ह्यांना इकडे वाढवावं लागतं. ठीक आहे, तसंच ह्या लंबाला पण आपण इकडे वाढवायचा, तसा ह्या लंबाला पण इकडे वाढवायचा. आता ते इथे येऊन छेदतात. कुठे येऊन छेदतात? इथे येऊन. मग मला सांगा, हा लंब इथं आला, हा लंब इथं आला, हा लंब इथं आला, हा बिंदू कुठं आहे वगैरे? ह्या त्रिकोणाच्या आत आहे? नाही, कुठं आहे? बाहेर आहे. याला काय म्हणतो आपण? लंब संपात. काय म्हणतो? लंब संपात. म्हणून बघा आपल्याला काय कंडिशन मिळाली? विशाल कोन त्रिकोण. विशाल कोन त्रिकोण कोणता? P Q R. त्याचे लंब संपात बिंदू त्रिकोणाच्या कुठे छेदतात? बाह्य भागात. म्हणून आपल्याला इथं तीन गोष्टी आता डोक्यात ठेवायच्या. कोणत्या कोणत्या बघा, काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कुठं असतो? काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. त्याच्यानंतर दुसरा भाग काय तो? लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कुठं असतो? त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. आणि विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू कुठं असतो? त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो. प्रश्न इथं विचारतात, कसा विचारणार? प्रश्न देणार, कशा पद्धतीने देणार बघा, उलटा सुलटा कसा पण आपल्याला प्रश्न विचारला जातो. आता उदाहरणार्थ मी इथं लिहितो, टिंब टिंब त्रिकोणाच्या त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू. बघा टिंब टिंब त्रिकोणाचा लंब संपात बिंदू अंतर्भागात असतो, अंतर्भागात असतो. कुणाचा रे? लघुकोन त्रिकोणाचा. इथं पर्याय तुमचे असणार आहेत, कसला येणार? लघुकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण, दुसरा काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण, त्यानंतर तिसरा येणार विशाल कोन त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण, आणि चौथा येणार यापैकी नाही, यापैकी नाही. तुमचं उत्तर काय असणार आहे? लघुकोन त्रिकोण. दुसरा प्रश्न असाच विचारला जाऊ शकतो, कसा बघा, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू, लंब संपात बिंदू टिंब टिंब भागात छेदतो, छेदतो. हम्म. पहिलं येणार त्रिकोणावर, त्रिकोणावर. दुसरं येणार अंतर्भागात, अंतर्भागात. त्यानंतर तिसरं येणार बाह्य भागात, चौथं यापैकी नाही. बघा इथं आता सोपं वाटतंय का? आता आपण लगेच शिकलोय, थोड्या दिवसांनी विसरून जातंय आणि मग आपल्याला ते लक्षात येत नाही. तर लंबसंपात बिंदू, लघुकोन त्रिकोणाचा लंबसंपात बिंदू कुठं असतो? अंतर्भागात असतो. याचं उत्तर कोणतं येते? लघुकोन त्रिकोण असतो. असे तुम्हाला प्रश्न तयार केले जातात. लक्षात आलं का हे काय आपण बघितलेलं आहे? शिरोलंब लक्षात आला का? शिरोलंब कशा पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, तरी आपण लिहू.